मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला दाखवत आहे, हे बघा, हे कडूवाल आमच्या गावाकडचे, याचे मी भिरड्याची भाजी तुम्हाला करून दाखवत आहे. हे वाल मी परवा सकाळी भिजत घातले आणि परवा संध्याकाळी कपड्यामध्ये बांधून ठेवले. हे बघा, आज याला कसे मोड आलेले आहे. हे आता मोड हे बघा असे मी निवडून घेणार. हे बघा, हे असे सर्व निवडून घ्यायचे आपण, हे असे निवडून घ्यायचे आणि याची भाजी मी तुम्हाला आज दाखवणार आहे मसाला वाटप करून. मी हे बिरडं सोलून घेतलेलं आहे आणि धुवून पण घेतलेलं आहे दोन पाण्याने. हे बघा, आता ही आपण कढई ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला याची भाजी करून दाखवत आहे. हे बघा, 2 चमचे तेल, थोडंसं जिरं, हळद. आता हे हळद टाकल्यानंतर आपल्याला हे हळद आणि तेलामध्ये थोडंसं वाफवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी दाखवलं, हे कडू वालाचं भिरडं आहे. 2 मिनिटं असंच वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मीठ, चिमूटभर हिंग, चमचाभर धना पावडर, 2 चमचे कांदा लसूण मसाला, आणि हा आपण कांदा लसूण वाटण करून घेतलेला मसाला आहे, हा टाकायचा आहे. हे बघा, सगळा मसाला आपण परतून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता ही भाजी शिजत आल्याच्या नंतर आपल्याला याच्यात हे बघा 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. भाजी उकळे आल्याच्या नंतर का आता याला उकळे आलेली आहे. आता हा आपण घेतलेला कूट टाकायचा आहे. अजून 2-3 मिनिटं याला शिजवायचं आहे. हे बघा, आपले भिरड्याची भाजी तयार झाली आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.